प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
अच्छा, धन्यवाद सर. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अ, काय सांगाल आपण आजच्या घोंगडी बैठकीबद्दल?
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे बीडला नऊ तारखेला घोंगडी बैठकीच्या निमित्तानं जो मराठा आरक्षण जागर घोंगडी प बैठक असं आम्ही नाव दिलेलं आहे, या बैठकीसाठी येणार आहेत. आणि या बैठकीला बीड मतदारसंघातील, बीड तालुक्यातील आणि शिरूर तालुक्यातील या ठिकाणी सगळ्या सोयऱ्यांना निमंत्रण द्यावं, गावागावात जाऊन त्यांना विनंती करावी, यासाठी बीडचे मराठा सेवक आम्ही सगळे या ठिकाणी जवळपास शंभर सव्वाशे गावामध्ये आम्ही वैयक्तिक भेटी दिलेल्या आहेत. सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना आव्हान केलेलं आहे. मला खात्री आहे की बीडला मरा मनोजदादा जरांगे पाटील येत असताना बीडची सभा ही रेकॉर्ड ब्रेक सभा असणार आहे, ऐतिहासिक ऐतिहासिक असणार आहे.
धन्यवाद भाऊ. अ, काय सांगाल ताई आपण?
हे पहा, आपण पाहतो आजपर्यंत हा लढा संघर्ष योद्धा यांचा होता आणि यांचा आहे आणि त्याला आपला सपोर्ट, आपला पाठिंबा मराठा समाजाचा आहे. नऊ सप्टेंबरला बीड येथे सोमवारी मनोज दादा जरांगे पाटील येणार आहेत. त्यासाठी आम्ही सर्व मावळे निमंत्रण आणि एक शिदुरी घेऊन प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सो खर्चानी फिरत आहोत आणि आम्हाला जास्त सपोर्ट, जास्त आम्हाला पाठिंबा ग्रामीण भागातून मिळत आहे, तसाच शहरी भागामध्ये सुद्धा मिळणार आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांची घोंगडी ही सभा, घोंगडी मिटी बैठक नसून ही सभा ऐतिहासिक होणार आहे आणि याला मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट महिलांचा व पुरुषांचा राहणार आहे मराठा योद्ध्यांना. आणि मराठा योद्ध्यांच्या पाठीशी आतापर्यंत मराठा समाज होता, शेवटपर्यंत आहे, आज आहे, उद्या आहे. म्हणून जास्त संख्येने ग्रामीण भागातील महिलांना विनंती करते, मावळ्यांना विनंती करते, तुम्ही सगळे कामं बाजूला ठेवा आणि एक योद्धा आपला येत आहे नऊ तारखेला, त्यासाठी जास्त संख्येने उपस्थित राहा.
धन्यवाद. अ, मराठा आरक्षणासाठी या लढ्यामध्ये अ, सगळ्या वेगवेगळ्या मावळ्यांनी आपापलं अ, आपापल्या प्रपंचावरती सगळ्यांनी तुळशीपत्र ठेवून सगळेजण या ठिकाणी लढतात. आज तसेच एक मावळे माझ्यासोबत आहेत, आदरणीय आमचे गंगाधर नाना काळकुटे यांच्यासुद्धा गाडीवरती काही हमला केला होता असं सांगितलं गेलं. या ठिकाणी आमचे अ, नाना त्याबद्दलही काही बोलतील.
अ, सर्व मावळ्यांना जय शिवराय. आपलं पालसिंगण असेल किंवा या परिसराला खूप मोठं महत्त्व आहे आणि नांदूरच्या परिसरात तुम्ही, त्यामुळं तुम्हाला मोठ्या ताकदीने यायचं आहे आणि नांदूरकरांना ज्या ज्या वेळेस तुम्हाला ची गरज लागते त्यावेळेस तुम्ही जात असतात आणि निश्चितपणे बीडच्या उद्याच्या घोंगडी बैठकीलाही तुम्ही मोठ्या संख्येने याल आणि मराठा समाजाच्या या लढ्यामध्ये आपण सहभागी असाल आणि सहभागी व्हाल ही अपेक्षा व्यक्त करतो. गावातील लहान थोर मुलं, ज्येष्ठ, महिला, भगिनी सगळे लोक मोठ्या ताकदीत तिथं या आणि मनोजदादांसाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि तुमच्या आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि घोंगडी बैठकीच्या विशाल सभेला आपण, ऐतिहासिक सभेला आपण हजेरी लावावी. एक मराठा.